मित्रांनो, कुंजरगडवर हा किल्ला पाहायचा असेल तर आपल्याला आपला निलेश हा आपल्याला थोडक्यामध्ये ओळख सांगेल आणि हा संपूर्ण किल्ला त्याच पद्धतीने किल्ल्याचं एक जो वैशिष्ट्य असलेली गुफा हा दाखवत असतो. तर तोच त्याचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर वीस पंच्याण्णव एकतीस एकोणनव्वद आहे. माझं नाव निलेश भगत आहे.
आणि हा फोपसंडीमध्ये राहतो.
हां.
चला
नंबर परत एकदा सांगा.
अठ्ठ्या अठ्ठ्याहत्तर वीस पंच्याण्णव एकतीस एकोणनव्वद.
मित्रांनो, खूप अशी डेंजर वाट आहे. फेस पडतोय आपला. किल्ल्यावरचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ही गुफा, तसेच पाण्याची टाकी आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळतात आणि निलेशमुळे आम्हाला हा ही गुफा आपल्याला पाहायला मिळाली. तर चला,
हा हा, एकच मिनिट. होतं किती लांब अजून?
थोडं.
आलं का टोक?
हां.
रचनेवरून आपल्या आपल्या लक्षात येतं की बाहेर पडण्यासाठी हा मार्ग असावा, कारण खूप अवघड अशी वाट आहे, परंतु जात असताना काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
काय? नाही नाही.
हा दाखवा.
तर चला, काही ठिकाणी आपल्याला या अवघड पॅचसुद्धा आपल्याला म्हणजे पाय अडकला होता, तरीसुद्धा आपण सुखरूपणे बाहेर पडलो. तर चला, खरं नाही, चला, खूप असं रिस्की पॅच आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण गुहेत ना बाहेर आलेलो आहे. खूप डेंजर वाट आहे.